धुळे जिल्ह्यातील चिमठाण्याजवळील पेडकही पेट्रोल पंपावर बडोदाकडून धुळे जाणारी बस क्रमांक MH 20 BL 2597 Dhule येथे जात असताना समोरून येणारी आयशर क्रमांक MH 18 BZ 0026 यांच्यात अपघात झाला. अपघात इतका भयानक होता की बसच्या एका बाजूला पूर्णपणे कापले गेल्यामुळे बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान असून यात 25 प्रवासी जखमी झाले. चिमठाणेच्या नागरिकांनी मदतकार्य केले असता आमदार जयकुमार रावल तसेच प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे यांनी घटनास्थळी थांबून तात्काळ सर्व जखमी प्रवाशांना प्राथमिक उपचारासाठी चिमठाणे प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठविले. प्राथमिक उपचारानंतर गंभीर रुग्णांना रुग्णवाहिकेने धुळे येथे रवाना केले. चिमठाणे प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर रमाकांत पाटील, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत सूर्यवंशी, सूर्यांशी, रितिका अहिरराव टीम यांनी सर्व रुग्णांवर तातडीने प्रथम उपचार केल्याने चिमठाणे ग्रामस्थांकडून मोलाचे सहकार्य लाभले असे बोलले जात आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी योगेश पाटील, धुळे.
आज मी दोंडाईच्याहून धुळ्याकडे प्रवास करत असताना काही गर्दी पाहिली आणि मी थांबलो. ST महामंडळाची एक STचा अपघात झाला होता आणि नुकताच अपघात झाल्यामुळे तिथले जे आपले STमधले जे सर्व प्रवासी आहेत ते बाहेर पडत होते. आम्ही त्यांना STमधनं बाहेर काढलं. तिथे ते सगळे आजारी होते किंवा त्यांना लागलं होतं किंवा इंजर्ड होते. अशा सगळ्या लोकांना वेगवेगळ्या रिक्षांना, गाडींना थांबवलं आणि लगेच चिमठाणे गावाचे लोक मदतीला आले. बरेच मोठ्या प्रमाणात युवा आले आणि त्या लोकांना आम्ही मेडिकलच्या पुढच्या व्यवस्थेसाठी पुढे पाठवलं. दुर्दैवाने आम्ही जिथे ज्या STचा ट्रक बरोबर ऍक्सिडेंट झाला होता, त्या ट्रकचा ड्रायव्हर हा इतका दारू प्यालेला होता की त्याला शुद्धी नव्हती. त्यालाही पायाला मोठ्या प्रमाणात इजा झाली आणि म्हणून त्याच्यावर राग व्यक्त करण्याच्या ऐवजी त्याला आपल्याला पहिले मेडिकल करणं गरजेचं होतं आणि म्हणून त्याला मेडिकलसाठी पाठवलं. पण दुःख असं होतं की या STमध्ये बसलेले सामान्य प्रवासी असतात, ज्यांच्याकडे काही वाहनांचं साधन नाही आणि त्यांचा कुठलाही दोष नसताना कोणीतरी दारू पिऊन आला आणि त्यांना ठोकतोय आणि त्यामुळे ते लोक मोठ्या प्रमाणात इजा झाली. काहींना हाताला लागलं, काहींना अनेक इंजरीज झाल्या. तर हे सुद्धा दुर्दैवी बाब आहे. पुढच्या काळामध्ये हॉटेल व्यवस्थापनांनी कोणी दारू पितोय आणि तो गाडी चालवतोय तर त्याला रोखलं गेलं पाहिजे. दारू प्याला असेल तर त्यांनी गाडी चालवू नये आणि गाडी चालवत असेल तर त्यांनी दारू पिऊ नये. या बाबतीत सक्तीचं पालन यंत्रणेद्वारे, पोलीस यंत्रणेद्वारे, ट्रॅफिक यंत्रणेसुद्धा कडक व्हावं, जेणेकरून जे लोक निर्दोष आहे त्यांना कुठली दुखापत होणार नाही. काही त्यांना मदत करू शकलो हे मला थोडं समाधान वाटलं, परंतु फार दुःख झालं की कारण नसताना ह्या लोकांना इंजरी झाली.